ग्रामपंचायत कार्यालय बळेगाव इथे अ, भेट दिली असता त्या अनुषंगानं माननीय गट विकास अधिकारी यांनी एक चौकशीसाठी विस्तार अधिकारी पंचायत यांना या ठिकाणी चौकशीसाठी आदेशित केलं होतं. आणि त्यानंतर अ, एक तक्रारी अर्ज आपल्याला एक बळीराम किशन बेलकर यांचा एक या ठिकाणी घरकुलाच्या संदर्भात एक तक्रारी अर्ज या ठिकाणी प्राप्त झालेला होता व- पंचायत समिती नायगावला. त्या अनुषंगानं बीडीओ साहेबांनी विस्तार अधिकारी पंचायतांना पंचायत यांना चौकशीसाठी या ठिकाणी आदेशित केलं होतं. त्या अनुषंगानं मी या ठिकाणी अ, चौकशीसाठी आलो होतो. यांची या मूळ तक्रार होती की बाबा जे या ठिकाणी आंबोबाई हनुमंत बेलकर हे आमचं ड प्रायोरिटी यादीमध्ये ड च्या यादीमध्ये आमचं नाव होतं आणि त्याच्यानंतर जो सर्वे झाला तो अ, शिवकांत हनुमंत बेलकर यांच्या नावाने सर्वे झाला असं त्यांचं अ, म्हणणं होतं. त्या अनुषंगानं आपण ज्या काही गोष्टी अ, अभिलेखे असतील या संदर्भात किंवा दस्तऐवज असतील ते आपण कलेक्ट करण्याचा प्रयत्न या दोन दिवसामध्ये करणार आहोत आणि जो काही अ, व्यक्तीला या ठिकाणी घरकुल मंजूर झालं होतं तो लाभ त्यांनाच देण्यात येईल.
या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की हेतू परस्पर आमच्या नावावर दुसऱ्याला घरकुल देण्यात आलं. अं, त्या अनुषंगाने आपलं काय म्हणणं आहे त्यांचं?
त्या अनुषंगानं जर आपण जर विचार केला तर त्या अनुषंगानं जर काही याच्यामध्ये जर त्या बाबी जर आढळल्या तर निश्चितच दोषीवर कारवाई करण्यात येईल.
हे पहिलं एक बिल त्यांचं नावावर पडलेलं आहे, ते आता वापस मिळेल का ते आता ते काय म्हणणार?
हा, नाही, आपल्याला तसं जर त्या गोष्टीबाबत असेल ते बिल आपल्याला रिटर्न सुद्धा घेता येते, त्याच्यामध्ये काय अडचण.
पण प्रत्यक्ष या ठिकाणी पाहणी केला तर पुढील कारवाई आपण काय करणार?
एक सात दिवसामध्ये ज्या काही गोष्टी याच्या संदर्भामध्ये असतील तर निष्पन्न होऊन जाईल. सात दिवसामध्ये चौकशी अहवाल तुम्हाला देण्यात येईल.
दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करणार. जे अधिकारी
हा वरचे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी.
या ठिकाणी बळेगाव या ग्रामस्थांनी अशी कंप्लेंट केली आहे की अं, लाभधारक तुम्ही स्वतः असल्यामुळे हेतू परस्पर माझ्या नावावर दुसऱ्याला अं, त्या ठिकाणी लाभ दिला आहे असं त्यांचा त्या ठिकाणी आरोप आहे. आपण गावचे अं, उपसरपंच आहात. त्या संदर्भात आपण या ठिकाणी जेव्हा चौकशी सर्वे करण्यासाठी आला होता तेव्हा आपण उपस्थित होता का, म्हणजे काय?
सदरील आज अ, रोजी नायगाव पंचायत समितीचे विस्तार अधिकारी यांनी बळीराम किशन बेलकर यांनी घरकुल संदर्भात केलेल्या तक्रारी संदर्भात आज रोजी इथे पाहणी करून चौकशी केलेली आहे आणि त्याचा पंचनामा केलेला आहे. ड घरकुल सर्वे आहे हे हे दोन हजार अठराला सर्वे झालेला आहे. दोन हजार अठराच्या अगोदर ज्या ग- ग्रामपंचायतच्या सरपंच अध्यक्षतेखाली जी यादी गेलेली होती ती यादी आज रोजी ग्रामपंचायतकडे अ, प्राप्त नाही. शासनाने असा जी आर काढला होता दोन हजार अठराला, जे लोक पात्र आहेत पण ते अ, अपात्र झालेले आहेत तशा म, पात्र लाभार्थ्याला सर्वे करून अ, निवड करायची होती. त्यावेळेस शासनाने अ, ग्रामपंचायत ऑपरेटर यांच्या नावाने एक ऑर्डर काढलेली होती आणि ते ग्रामपंचायत ऑपरेटरच्या माध्यमातून हा ब- पूर्ण गावामध्ये सर्वे झालेला आहे. दोन हजार अठरा अठरा रोजी हा सर्वे झालेला आहे आणि ह्या दोन्ही बी घरकुलाच्या अ, व्यक्तीच्या संदर्भामध्ये ह्या नावामध्ये चुकी झालेली आहे का? आणि ग्रामपंचायतला ज्यावेळेस शासनाकडून हे प्रस्ताव मागितले होते. त्यावेळेस ग्रामपंचायतनं सदर हे कोण्या व्यक्तीचं आहे ह्या विषयाची चौकशी पंचायत समिती येथे केली असता त्यांनी जे आधार तिथं सर्वेमध्ये अपडेट झालेला आहे त्या व्यक्तीचे डॉक्युमेंट मागितले होते. त्या संदर्भात ग्रामपंचायतने त्यांना ते प्रस्ताव दिलेला आहे आणि ज्याचे आधार तिथं ऍक्टिव्ह होते याच्यामध्ये सर्वेमध्ये त्या व्यक्तीला ह्याचा पैसे पडलेले आहेत. हा सर्वे दोन हजार अठराचा आहे आणि हा जॉब कार्ड दोन हजार एकवीस मध्ये शासनाने दोन हजार अठरा मध्ये झालेल्या घरकुलला जॉब कार्ड मागितले होते आणि त्यावेळेस सदरील आमच्याच ग्रामपंचायतचे रोजगार सेवक असतील किंवा ग्रामसेवक असतील ग्रामपंचायतकडून जॉब कार्ड सर्व लाभार्थ्याचे दोन हजार एकवीस मध्ये अटॅच केलेले आहेत. त्या संदर्भामध्ये आज रोजी चौकशी झालेली आहे आणि ग्रामपंचायतचा कुठल्याही व्यक्तीचा ग्रामपंचायतचा काही संबंध नाही. ज्या व्यक्तीचं घरकुल असेल त्या व्यक्तीला ह्या चौकशीमध्ये निष्पन्न होऊन त्या व्यक्तीला निश्चित भेटल. त्याच्याबद्दल ग्रामपंचायतनं जाणून बुजून किंवा एखाद्याला द्यायचं एखाद्याचं वगळायचं हा ग्रामपंचायतनं कुठलाही प्रकार केलेला नाही. हा नावाच्या आणि सर्वेच्या झालेल्या चुकीमध्ये त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला एक गैरसमज आहे. त्या चौकशीमधून तो गैरसमज दूर नक्कीच होईल. धन्यवाद.
मागच्या दोन हजार अठरा तुम्ही यादी म्हणताय, त्या यादीमध्ये यांचे लाभार्थीचं नाव आहे का यादीमध्ये?
कोण्या यादीमध्ये?
अर्जदाराचं वेटकर यांचं ज्यांची कंप्लेंट आहे त्यांची त्यांचं त्या दोन हजार अठराच्या यादीमध्ये यांचं नाव आहे का?
नाही नाही दोन हजार अठराच्या यादीमध्ये जे नाव आहे तेच आहे, आंबुबाई हनुमंत बेलकर. आता त्याचा डाटा दोन हजार अठरा रोजी केलेल्या सर्वेमध्ये सगळं अपलोड डाटा पूर्ण ऑनलाईन झालेला आहे आणि ऑनलाईन झालेल्या ह्या पंतप्रधान आवास योजनेच्या डाट्यामध्ये कोणालाही ग्रामसेवक असतील कुठल्याही कर्मचारी अधिकाऱ्याला ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करून त्याच्यामध्ये काही चेंजेस करता येणार नाही. ते ऑनलाईन कुठेही डाटा तुम्हाला काढता येतो. ते झालेला सर्वे हे फक्त नावाच्या चुकीमध्ये झालेला सर्वे आहे आणि ह्या ऑनलाईन आता ह्या चौकशीमध्ये सर्व ते निष्पन्न होणार
ते चुकी कोणाची आहे? ग्रामसेवक, ऑपरेटर.
आहे. दोन हजार अठरा वेळेस ज्यावेळेस सर्वे झालेला आहे त्या सर्वेमध्ये झालेली चूक आहे.
त्याला जबाबदार कोण असेल?
आता जबाबदार प्रशासन याची चौकशी केल्याच्या नंतर जो व्यक्ती जबाबदार आढळून येईल त्या संदर्भामध्ये प्रशासन त्याच्यावर कारवाई करत.
नाव हनुमंत बळीराम बेलकर, राहणार बळेगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
काय तर
तक्रार आहे की हेतुपूर्वक ग्रामपंचायतने ज्यावेळेस ग्रामपंचायतने जेव्हा सर्वे झाला सुरुवातीला ग्रामपंचायत ड यादी ड यादीमध्ये नाव आंबुबाई हनुमंत बेलकर, आंबुबाई बळीराम बेलकरच्या ऐवजी आंबुबाई हनुमंत बेलकर पडलेले मुलाचं नाव म्हणजे माझं. त्यावेळेस चौकशीला न येता किंवा ग्रामपंचायत चौडी वाचन न करता किंवा नोटीस न लावता त्यांनी जेव्हा ग्रामपंचायत रिटर्न ग्रामपंचायतकडे रिटर्न यादी आली होती त्यावेळेस त्यांनी चौकशी न करता अंबादास हनुमंत बेलकर यांचा प्रस्ताव जोडला आणि त्यांचा ज्या ग्रामपंचायत ड यादी जेव्हा आली त्यावेळेस निकष राहते की बाबा ग्रामपंचायत कडून ही लाभार्थी पात्र आहे घरकुलासाठी. त्यावेळेस त्यांनी आमच्याकडे डॉक्युमेंट किंवा गुगल टॅगने फोटो न काढता त्यांनी अंबादास हनुमंत बेलकर किंवा शिवकांता हनुमंत बेलकर यांच्याकडे जाऊन गुगल टॅगने फोटो काढला आणि डॉक्युमेंट त्यांचे केले. ऑनलाईनला डॉक्युमेंट त्यांचे आहेत. यावेळेस मूळ जो नाव आहे घरकुल ड यादीमध्ये आंबुबाई हनुमंत बेलकर आहे. त्यावेळेस रिटर्न आलता त्यांनी आमच्याकडे न येता त्यांचं डॉक्युमेंट सगळे घेतले.
डॉक्युमेंट घेते वेळेस कोणाकडे तुम्ही सोपवले, कोणाला दिले?
आम्ही डॉक्युमेंट देतो जेव्हा त्यावेळेस ऑफलाईन होता. ज्यावेळेस सुरुवातीला घरकुल दोन हजार अठरा मध्ये जेव्हा या सर्वे झाला त्यावेळेस ऑफलाईन होता.
बरोबर.
त्यावेळेस ऑफलाईनच्या वेळेस मी स्वतः लिहून दिले होते की आंबुबाई बळीराम बेलकरच्या नावाने माझे सरपंचाकडे तेव्हा. त्यावेळेस त्यांनी ऑनलाईन करते वेळेस आंबुबाई हनुमंत आंबुबाई बळीराम आंबुबाई हनुमंत झाला मुलाचे नाव.
बोला कोण वाटते याच्यामध्ये दोषी आहे?
दोषी ग्रामपंचायत ग्रामपंचायत जो कोणी आता जो कोणी आहे
ग्रामपंचायत कोण? ग्रामसेवक.
ग्रामसेवक, ग्राम सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, ग्रामपंचायत ऑपरेटर या यांनी दोषी आहेत.
तुमचं असं म्हणणं आहे की तुमच्या परस्पर तुमचं
हा परस्पर आहे. गावात चौकशी नाही किंवा त्यावेळेस ज्यावेळेस त्यांनी अं, अंबादास हनुमंतचा प्रस्ताव जोडला त्यावेळेस कोणाचाही त्यावेळेस आक्षेप किंवा कोणाचाही सही त्यावेळेस नाही तिथं. कोणाचा बाबा हे आहे का किंवा ते कोण आहे गावातला व्यक्ती, नोटीस न करता काही चौकशी न झालीच नाही ना त्यावेळेस.
तुमच्याकडे सर्वेसाठी आले?
नाही नाही आले नाही.
ठीक आहे. या ठिकाणी विस्तार अधिकारी येऊन आपल्याला भेट दिली, आपण समाधानी आहात का त्या गोष्टी?
हो, नाही नाही अजिबात नाही.
ठीक आहे. तुमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर तुमचं काय आहे?
मागण्या मान्य आत्मदहनचा मंत्रालयामध्ये अर्ज दिलेलाच आहे. त्यावेळेस पुढील चौकशी झाल्याच्या नंतर जबाबदार ग्रामपंचायत सर, विस्तार अधिकारी पण यावेळेस जबाबदार असतात.
त्याला जबाबदार कोण असेल?
कारण का त्यांनी जर सखोल चौकशी केली नाही तर आम्हाला जबाब मिळणार नाही सर. यावेळेस ग्रामपंचायत पण दोषी आहे आणि विस्तार अधिकारी त्यांनी पण दोषी आहेत.
अशा गावामध्ये किती
भरपूर आहेत सर, अनेक आहेत. एकूण एका जॉब कार्ड लागले तर अनेक आहेत सर, खूप आहेत,
बोगस नावे किती घरकुल आतापर्यंत उचलले ग्रामपंचायत?
गावातील?
भरपूर आहेत सर. आणि ज्यावेळेस मी सरपंच साहेबांना, उपसरपंच साहेबांना ज्यावेळेस मी ग्रामपंचायत ड यादी मागितली त्यांनी म्हणाले की बाबा माझ्याकडे अधिकार नाही तुझ्या मागण्याचा. माझा अधिकार नाही का ग्रामपंचायतला मागण्याचा? मी काय या गावचा नागरिक नाही का?
सध्या सर्वीकडं बिल काढण्यासाठी जे इंजिनियर लोक आहेत यांच्याकडून पैशाची मागणी होते, त्याचा काही?
ते तर सर्रास आहेच ना सर, प्रत्येक ऑल महाराष्ट्रामध्ये चालू आहे ते. प्रत्येक गावामध्ये तर चालूच आहे, पण ऑल महाराष्ट्रात चालू आहे ते.